पण प्रीती तू खूप हुशार आहे आणि स्मार्ट आहे.
थोडंसं साखर नाही टाकली.
बरं बा, पुण्यात असते तर भेटायला आले असते ना तुला कधीतरी. हा ना ताई, आरोही ताई, राहून गेलं ना यार भेटायचं आपलं. बट it's okay ग, कधी ना कधी होईल भेट. पुण्याला येत जात राहते मी. वर्षभर कंबर दुख गुडघा दुख करणाऱ्या बायका आता नवरात्रीत खड्डे पडे तोवर नाचतील आणि डीजे बंद केल्यावर म्हणतील, शी बाबा मी आताच तर आले होते. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ये था निलेश चौधरी का मनपसंदीदा जोक. आणि तो होता त्यांच्या प्रिय बायकोंना डेडिकेट होता, पण त्यांची तेवढी हिंमत नाही म्हणून ते त्यांनी तसं पाठवलं मला. सो शुभ्राताई ऐकताय ना? मग तू आली तर हे चिपळूणच्या माझ्याकडे मस्तपैकी राहिला पण मासे वगैरे खायला. <laughs> नक्कीच नक्कीच आरोहीताई यवतमाळला. निलाह दादा तुमची बहीण सीसीवर का राहते, घेऊन या की तिला एकदा. सो welcome धडाकेबाज एंट्रीमध्ये निलेश दादा. प्रॉपर यवतमाळचीच आहे मी. लाईक ठोका ना, ट्वेंटीवर अटकलाय. नुसते गप्पा हाणतात, नुसते गप्पा हाणतात. सीसीत एसी बसवला, बहिणीसाठीच बसवला असेल तुम्ही खरंच निलेश दादा. लाईक करा व्हिडिओला, डबल टच करा मोबाईलला, लाईक होऊन जातं. परमा अकॅडमीची हॅलो. लाईव्हले उखाना. न्यूटनच्या बायकोचा पाहून बाळ खुदू खुदू हसलं. न्यूटनच्या बायकोला पाहून बाळ खुदू खुदू हसलं. आईला पाहून बाळ खुदू खुदू हसलं. डोक्यावर पडलं सफरचंद तर खायचं सोडून येडं शोध लावत बसलं. असं आहे का? हा असू शकतं बाबा. न्यूटनना ऍपलच्या डोक्यावर पडलं म्हणते ना न्यूटनच्या, म्हणून ग्रॅव्हिटीचा शोध लागला. आरोही ताई कॉंग्रॅच्युलेशन्स फिफ्टी के सबस्क्रायबर्ससाठी. मधात तर मी लाईव्ह बंद केल्या होत्या माझ्या, कारण खूपच हे दोन महिने खूप हे गेले माझ्यासाठी चॅनलसाठी. बट आता पुन्हा ओके आहे.
ऐक घ्याल तुम्ही घेता थोडंसं? हाय हॅलो सभी को. लखनऊ से हो? Okay. Rohit ji hello, Mahi ji hello, Chhotu Rajput ji hello. हां, आता यवतमाळलाच दादा. नवरात्रीचा फीवर चढलाय. हम्म, लई लवकर उठले बाबा आज तर. घरच्या.